जय महाराष्ट्र. मी अभिजित सांगळे, वसई विधानसभा समन्वयक. सकाळी निर्मळच्या जत्रेमध्ये, जसं रोज रात्री निर्मळ इकडे दरवर्षी निर्मळची जत्रा भरली जाते, तशीच निर्मळची जत्रा यंदाही भरली होती. काल आज सकाळी पहाटे पाचच्या सुमारामध्ये एक अज्ञात गाडी, तिचा नंबर आहे M H thirty one E U सत्तर वीस, अशी एम एच गाडी, सुझुकीची फोर व्हीलर गाडी, ही सकाळी पाच वाजता अचानकपणे या घराच्या गेटला धडकली आणि लिटरली गेट तोडून हे जे सामान आहे, या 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 बाईंचं हे जे काही सामान आहे,
देखिए माल के पूरा माल माल नुकसान किया है तो सत्यानाश होगा, कहीं भी जाएगा तो मरेगा गाड़ी के नीचे आके, समझा?
हे पूर्ण सामानाचं नुकसान केलं आणि काही त्याच्यातून काही इसम बाहेर पडले.
पूरा माल.
तो एकूण चार इसम होते, त्यातले काही इसम, दोन का तीन इसम बाहेर आले. त्यांनी आम्ही आगाशी ज्योती इथे राहतो असे सांगितले, परंतु त्यांची नावं कळू शकलेली नाहीयेत. सध्या तरी ते अज्ञात व्यक्ती म्हणून व- पोलिसांनी त्यांची नोंद घेतलेली आहे.